आज शेवग्याची शेंग बनवलेली आहे रस्सा झणझणीत आणि तीही अगदी गावरान पद्धतीने, कमी साहित्यात, कमी वेळेत आणि चवीला खूप अप्रतिम अशी लागणारी ही रस्सा शेवग्याची शेंग आज करणार आहोत. यासाठी इथे मी मीडियम आकाराच्या 2 ते 3 शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून कट करून घेतलेल्या आहेत. हे आता सुरुवातीला आपण शिजवून घेणार आहोत. 1 ते 1.5 ग्लास पाण्यामध्ये या शेंगा मी शिजत घालणार आहे आणि शेंगा शिजवताना सुरुवातीला मीठ घालून शिजवायचे आहे, त्यामुळे शेंगामध्ये ते मीठ उतरतं आणि भाजीची चवही चांगली होते आणि शेंगाही चवीला भाजीमध्ये चांगल्या लागतात आणि त्याचा जो कडवटपणा आहे तो पण निघून जातो. तर इथे गॅसवरती मी आता ह्या शेंगा शिजत घालते आणि शेंगा ह्या जास्त शिजवायच्या नाहीत कधीही भाजीच्या अगोदर. एक 5 मिनटं त्याला एक दोन उकळी येऊ द्यायचे, थोड्याशा कच्च्याच राहू द्यायच्या, त्यामुळे शेंगाची चव ही जात नाही आणि भाजीमध्ये गाळही होत नाहीत शेंगा. त्यासाठी अर्धवट शिजवून घ्यायच्या आहेत, त्याला एकदम गाळ शिजवायचं नाही. हे पहा, आता इथे माझ्या ह्या शेंगा शिजवून झालेल्या आहेत. ह्या मी फक्त 5 मिनिट शिजवलेल्या आहेत. शेंगा शिजवून झालेल्या आहेत, या बाजूला काढून घेऊ आणि भाजीसाठी मस्त असं वाटण तयार करू. एक अर्धा चमचा फक्त तेल घातलेलं आहे इथे मी कढईमध्ये आणि याच्यात 2 चमचे खिसलेलं खोबरं घालून घ्यायचं आहे. हे खोबरं हलकंसं ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला तेलात परतून घ्यायचं आहे. जास्त त्याला करपू द्यायचं नाही आहे आणि खूप साधा मसाला करतो याला, जास्त दुसरे खडे मसाले वगैरे इथं काहीही वापरलेले नाहीत आपण. खोबरं भाजून झाल्यानंतर परत एक अर्धा पळी तेल घालून एक कांदा चिरलेला बारीक तो तेलामध्ये परतून घेते. कांदा हा हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. यामध्ये कुठल्याही प्रकारचे खडे मसाले मी वापरलेले नाहीत, अगदी साध्या पद्धतीने बनवलेले आहे आणि तरी देखील चवीला खूप सुंदर लागते ही. अगदी कमीत कमी वेळेत आणि कमीत कमी साहित्यामध्ये पटकन होते. घाई गडबडीमध्ये ही देखील भाजी करायला खूप सोपी आणि पटकन होणारी अशी आहे. आता हा हलकासा ब्राऊन रंगाचा कांदा आपला परतून झालेला आहे, जास्त त्याला लालसर वगैरे देखील केलेलं नाही आहे. याला आता बाजूला काढून घेऊन आपण याचं वाटण तयार करून घेणार आहोत. तर खोबरं, लसण, अद्रक आणि कांदा हे जे साहित्य आहे हे मिक्सरला काढून घेणार आहे. खोबरं आहे आणि हा कांदा आहे. लसणाच्या एक 10-12 पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अद्रकचा छोटासा तुकडा घेतला. तर ह्याचंच फक्त वाटण करणार आहोत आपण. मिक्सरला बारीक करून घ्यायचं आता हे.
आणि हेच आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. हे पहा, आता हे माझं बारीक करून झालेलं आहे. या पद्धतीने पेस्ट तयार केलेली आहे याची, तुम्ही बघू शकता. आणि यामुळे आपली भाजी खूप चविष्ट होते. अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली आहे ही पेस्ट तयार आहे. आता फोडणी करून घेऊया भाजीची आपण. त्याच कढईमध्ये मी आता थोडंसं तेल घालून घेते फोडणीकरिता. कढई तापली की याच्यात आपण तेल घालून घेतोय. तेल तापल्यानंतर एक अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घालून घेते. जिरं आणि मोहरी छान तडतडू द्यायचे आणि आपण जे वाटण केलेलं आहे खोबरं, कांदा, लसण आणि अद्रक याचं हे वाटण याच्यात घालून घ्यायचं आहे आणि मस्त याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मंद गॅसवरती हे सारण सतत परतत राहायचं आहे. छान तेल सुटू द्यायचं याला, हलकासा ब्राऊन रंग येऊ द्यायचा आहे आणि याच्यानंतरच आपण याच्यामध्ये बाकीचे मसाले घालून घेणार आहोत नंतर. छान आता हे लालसर रंग याला आलेला आहे. याच्यात आता एक चमचा धने जिरे पावडर घातलेली आहे मी. शेंग आपल्याला झणझणीत मस्त चवीची करायची आहे, यासाठी इथे मी काळ्या तिखटाचा वापर केलेला आहे. हे मी 1 ते 1.5 चमचा घालून घेते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय, पण झणझणीत जर करायची असेल तर थोडंसं जास्त घातलं तर छान चव होते. एक अर्धा ते पाव चमचा मी हळद घातलेली आहे. हे वाटण तेल सुटेपर्यंत मस्त परतत राहायचं आहे. गॅस कमी ठेवायचा आहे, कढईला खाली लागू द्यायचं नाही आणि करपूही द्यायचं नाही याला. हे पहा, छान तेल सुटलेलं आहे आणि यामुळेच आपल्या भाजीची चव देखील ठरते. इथे जर कच्चं वाटण राहिलं तर भाजी चविष्ट होत नाही, म्हणून मस्त त्याला तेल सुटू द्यायचं आहे. आता हे जे शेंगा आहेत शिजलेल्या त्या फोडणीमध्ये घालून घेतलेल्या आहेत आम्ही. 1 ते 2 चमचे या ठिकाणी मी शेंगदाण्याचं कूट घालून घेते, यामुळे भाजीला आपल्या मस्त चव येते. हे आता व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि भाजी किती घट्ट किंवा पातळ झाली आहे याच्यावरती आपण पुढे पाणी घालणार आहोत. जर पाण्याची आवश्यकता नसली तर नाही घातलं तरी चालेल, पण जर तुम्हाला घट्टसर भाजी वाटत असेल तर थोडंसं पाणी घालायचं आहे इथे. आणि पाणीही कधीही रस्सा भाजीमध्ये तुम्ही गरम पाण्याचा वापर करा. इथे मिक्सरचं जे भांडं आहे त्याच्यातच मी विसळून हे पाणी घालून घेत आहे. पाणी गरम केलेलं आहे. गरम केल्यामुळे भाजीला छान तरी देखील येते. अशा झणझणीत ज्या भाज्या असतात त्याला मस्त तरी यायची असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही अवश्य गरम पाणी टाकत जावा, खूप मस्त तरी येते त्याला. हे आता हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि मंद गॅसवरती याला एक 5 मिनिट आपण उकळी येऊ द्यायची. चवीप्रमाणे याच्यात मीठ घालून घेते मी आणि 5 मिनिट याला आता मंद गॅसवरती उकळत ठेवायचं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहे मी.
मस्त झणझणीत अशी आपली ही शेवग्याची शेंग तयार झालेली आहे. झटपट होते आणि वेळ जास्त लागत नाही याला, खूप पटकन होते ही. मस्त तरी येईपर्यंत गॅसवरती ठेवून द्यायची. तुम्ही बघू शकता आता मस्त झालेली आहे ही आपली शेवग्याची शेंग. अगदी गावरान पद्धतीने ही आपण बनवलेली आहे. ही तुम्ही अगदी टिफिनला किंवा घरच्या जेवणाला, दुपारच्या किंवा संध्याकाळच्या जेवणाला कधीही करू शकता आणि सगळे आवडीनं खातील अशी ह्याची चव होते. कमीत कमी मसाल्यामध्ये, कमीत कमी साहित्यामध्ये ही तयार केलेली आहे रेसिपी. भाकरी, पोळी कशाही सोबत तुम्ही देऊ शकता. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.